नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव आहे सचिन आणि बेसिक मॅथ्स मराठी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत गणित इयत्ता सहावी आणि भौमितिक रचना सरावसंच एकोणावी एकोणचाळीस. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला शिकवलेलं समजल्यास व्हिडिओला लाईक करा. चला प्रश्न बघू आपण. सरावसंच एकोणचाळीसमधला पहिला प्रश्न काय दिलेला आहे तर रेषा एल काढा आणि रेषेवर कोठेही बिंदू पी घ्या व गुणाच्या मदतीने बिंदू पी मधून रे-, रेषा एलवर लंब, लंब म्हणजेच तर नव्वद अंशाचा कोन तयार झाला पाहिजे. तर आपल्याला काय सांगितलेलं आहे, एखादी रेषा घ्या, रेषा घ्यायची आहे एल, तर आपण एल रेषा घेऊ. ही मी घेतली काय तर एल रेषा, ह्याला नाव देऊ आपण एल. आणि काय सांगितलंय तर गुण्याच्या सहाय्याने काय करायचं आहे, गुण्याच्या सहाय्याने मदतीने बिंदू पी मधून एखाद्या या रेषेवर, रेषा एल रेषेवर आपल्याला काय बिंदू पी घ्यायचा आहे. इथे आपण नाव देऊ पी आणि या पी बिंदूमधून गुण्याच्या मदतीने काय काढायचं आहे, रेषा एलवर लंब काढायचा आहे. हा गुण्या ह्याच्या मदतीने आपल्याला काय काढायचा आहे, लंब काढायचा आहे. तर बघा बरोबर खालची रेषा आणि ही गुण्याची कडा आणि ही बरोबर अशी आली पाहिजे आणि कुठे हा इथे त्याचा टोक येईल, थोडासा वरती गेला तर इथून काय करा, एक सरळ रेषा मारा या पी बिंदूतून आणि हा म्हणजेच काय झाला तर ह्याला नाव देऊ आपण क्यू. आणि हा काय झाला तर रेषा एल रेषेवर कोठेही बिंदू पी घेऊन घ्या आणि गुण्याच्या मदतीने बिंदू पी मधून रेषा एलवर लंब काढा. तर आपण हा काय काढला, लंब. लंब म्हणजेच हा कोन किती अंशाचा झाला तर नव्वद अंशाचा कोन झाला. अशा आपण हा प्रश्न सोडवायचा आहे. लंब कशा करतात गुणाच्या मदतीने ते आपण काढला आहे. सरावसंच एकोणचाळीस मधला दुसरा प्रश्न काय दिलेला आहे तर दोन रेषा ए बी कंपासच्या मदतीने बी बिंदूतून रेषा ए बीवर लंब काढा. जसा आपण गुण्याने लंब काढला तसाच आता कंपासच्या सहाय्याने आपल्याला काय करायचं आहे, लंब काढायचा आहे. तर रेषा ए बी घ्यायची. बघा रेषा ए बी घेतोय मी, रेषा ए बी घेतोय. अंदाजे तुमच्या मर्जीने, इथं माप वगैरे दिलेलं नाही, लांबी वगैरे दिलेलं नाही, म्हणून इथे आपण काय घेऊ, बी बिंदू, इथे आपण घेऊ ए, आणि या बी बिंदूतून आपल्याला काय काढायचं आहे, गुण्याच्या सॉरी कंपासच्या सहाय्याने लंब काढायचं आहे. पण आपल्याला हे इथून आपल्याला काढायला थोडंसं जमणार नाही, म्हणून आपण थोडीशी एक रचना करू, थोडीशी रेषा ए बी काय करू तर वाढवून घेऊ. डॉट डॉटने मी करतोय, तर ही रेषा काय करतोय मी वाढवून घेतो. आणि या बी बिंदूतून लंब काढण्यासाठी कंपासच्या सहाय्याने कंपास घ्या, बरोबर पेन्सिलचं टोक आणि कंपासचं टोक घ्या आणि काय करा, या बी बिंदूवर कंपासचं टोक ठेवा, सोयीस्कर अंतर घ्या आणि एक उजव्या बाजूला कंस काढा आणि तेच अंतर घेऊन डाव्या बाजूला घेतलं. त्याच्यानंतर या आपण डाव्या बाजूला बीच्या डाव्या बाजूला जो कंस काढलेला आहे, कुठे छेदतोय, इथे छेदतोय, या बी पासून थोडंसं जास्त अंतर घेऊन निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेऊन काय करा, निम्म हे निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेऊन काय करू आपण, एक वरती कंस काढू, एक खालती कंस काढू. तेच अंतर हलवायचं नाही. आता उजव्या बीच्या उजव्या बाजूला कंपास कुठे सॉरी कंस कुठे छेदलेला आहे तिथे कंपासचं टोक ठेवा, वरती कंस काढा आणि खालती कंस. पण इथे तुम्हाला दिसत असेल इथे कंस छेदले नाही, म्हणून मी परत ठेवतो आणि काय करतो, कंस काढतो. तर जे कंस छेदलेत त्यांना मी नाव देतोय काय, तर इथे नाव देतोय मी एम आणि इथे नाव देतोय एन. आणि जे कंस छेदलेत त्याच्यातून आपण काय करणार आहेत, एक लंब काढणार आहोत. ते कंस छेदले तिथून एक रे काय काढणार आहेत तर रेषा रेषा काढणार आहोत. ही काय झालं तर याला आपण कंस छेदले त्याला सी नाव देऊ, इकडे पण देऊ शकता डी वगैरे. आणि ही काढली आपण हे काय सी बिंदू बी सी रेषा काढली आणि ती काय झाली तर रेषा ए बीला काय झाली, लंब झाली. हे काय काढलं आपण, लंब रेषा काढली. अशा प्रकारे हा लंब रेषा आपण काढू शकतो.